आणि महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही आघाड्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल तर हा त्यांचा प्रश्न आहे. असं ह्याच्यावरती या क्षणी मी मत व्यक्त करणार नाही. भारतीय जनता पक्षाचा पराभव भारतीय जनता पक्षाबरोबर असलेल्या आघाडीतले लोक करायला इच्छुक असतील तर त्यांचं स्वागत केलं पाहिजे. भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेत असलेले लोक जर भारतीय जनता पक्षाचा पराभव करण्यासाठी आम्हाला मदत करत असतील तर त्याचं स्वागत केलं पाहिजे, असं वाटत नाही का तुम्हाला? ज्या पद्धतीचं राज्य या Maharashtra त भाजपा चालवत आहे ते तुम्ही पाहिलं आहे का? गुंडागर्दी, दहशतवाद, यंत्रणेचा गैरवापर. Maharashtra च्या कॅबिनेटमधील एक मंत्री भरत गोगावले यांचा मुलगा फरार आहे, त्याच्यावरती तुम्ही प्रश्न का विचारत नाही? फार गंभीर गोष्ट आहे. महाड नगरपालिकेच्या निवडणुकीत अटेम्प्ट टू मर्डर एका काँग्रेसच्या कार्यकर्त्याला ज्या पद्धतीनं त्यांच्यावर हल्ला केला ठार मारण्यासाठी आणि पोलीस यंत्रणा त्यांना मदत करत राहिली, हायकोर्टानं त्यांचा अटकपूर्व जामीनसुद्धा फेटाळला, म्हणजे प्रकरण गंभीर आहे ना. मंत्री, मंत्र्यांची मुलं, मंत्र्यांचे भाऊ यांना खून केले किंवा दरोडे टाकले, चोऱ्या केल्या, भ्रष्टाचार केला तर त्यांना काय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्याच्या पोलीस महासंचालकांनी अभय दिलं आहे का? मंत्र्यांचा मुलगा फरार आहे आणि पोलिसांना सापडत नाही आणि त्याचा अँटिसिपेटरी बेल म्हणजे अटकपूर्व जामीन फेटाळला जातो तरी सापडत नाही. राज्याचा एक मंत्री बेपत्ता होतो, मी कोकाट्यांविषयी बोलतोय, ते काही वेळ 48 तास सापडत नाही. हे पोलीस आहे, ही पोलीस यंत्रणा आहे, ही भाजपची टोळी आहे खाकी वर्दीतली. कुठे गेला मंत्र्यांचा मुलगा? कायदा सुव्यवस्थेवर तुम्ही भाषणं देता ना विधानसभेत, विधिमंडळात, कोणालाही सोडणार नाही, मग मंत्र्यांची मुलं, मंत्र्यांचे भाऊ, मंत्र्यांचे बाप कसे सुटतात? साताऱ्यामधल्या ड्रगच्या कारखान्याचं काय झालं हे सांगतील का देवेंद्र फडणवीस? त्यातले खरे सूत्रधार कोण आहेत हे देवेंद्र फडणवीसांना माहिती आहे, पण संबंधित मंत्री हे देवेंद्र फडणवीस ह्यांच्यासमोर गुडघ्यावर बसले जवळजवळ आणि देवेंद्र फडणवीस यांनी या ड्रग्सच्या कारखान्याच्या सूत्रधारांना अभय दिलं. eknath Shinde यांच्याच भावाचा आहे नाही ते जागा, त्यांना माहीत नाही. मुंबई पोलीस दलातल्या एका माजी अधिकाऱ्याचाही तिकडे संबंध आहे त्या ड्रग्सच्या कारखान्याशी आणि तो शिंद्यांशी संबंधित आहे. नावं घेईन लवकरच. महाडमधल्या कॅबिनेट मंत्र्याचा मुलगा फरार आहे, तो कुठे आहे ते मी सांगतो पाहिजे तर पोलिसांना. काय चाललंय या राज्यामध्ये? या युत्या बित्या आघाड्या होत असतील हो. म्हणून भारतीय जनता पक्षाचा सर्व पातळीवरती पराभव करण्यासाठी भारतीय जनता पक्षातले संबंधित लोक आम्हाला मदत करत असतील त्यामुळे त्याचं स्वागत करू.
राऊत साहेब, तुम्ही एक म्हणालात, एक महत्वाचा उल्लेख केला की या ड्रग्ज प्रकरणात मुंबई पोलीस दलातल्या एका माजी अधिकाऱ्याचा समावेश आहे.
आणि तो शिंद्यांशी संबंधित आहे.
नेमकं काय, कोण हा अधिकारी आहे तुम्ही सांगू शकाल का?
मी देतो ना, बघा, हे मी सांगण्यापेक्षा देवेंद्र फडणवीस गृहमंत्र्यांनी सांगावं, त्यांच्यापर्यंत सगळी माहिती आलेली आहे. काय लपवत आहेत ते, कोणाला पाठीशी घालतायत? eknath शिंदेना, त्यांच्या मुलाला की त्यांच्या टोळीला? हे टोळ्या चालवतायत आणि अशा अनेक मार्गानं पैसे गोळा करून राजकारणामध्ये आणतायत. Maharashtra चं राजकारण देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली नशेबाज राजकारण झालेलं आहे. नशेबाज, नशेच्या व्यापारातून आलेला पैसा सुद्धा राजकारणात वापरला जातोय.
नाही, या ड्रग्ज
प्रकरण थंड कसं पडलं? इतकं गंभीर प्रकरण छत्रपतींच्या भूमीमध्ये साताऱ्यात एक खतरनाक ड्रगचा कारखाना सापडतो. मुंबईचे पोलीस जाऊन त्याच्यावरती रेड टाकतात, साताऱ्याचे नाही. सातारच्या पोलीस अधीक्षकाने वाचवायचा प्रयत्न केला, मुंबईचे पोलीस जाऊन तिथे रेड करतात. मग त्या पोलिसांच्या तपासात अडथळे आणले जातात गृह खात्याकडून, उपमुख्यमंत्र्यांच्या यंत्रणेकडून, आणि हे प्रकरण हाताबाहेर जाते म्हटल्यावरती संबंधित मंत्री हे गृहमंत्र्यांच्या किंवा मुख्यमंत्र्यांच्या पायाशी जातात वाचवण्यासाठी आणि प्रकरण थंड केलं जातं.
नाही, पण राऊत साहेब, हा जो माजी पोलीस अधिकारी आहे हा मुंबई पोलीस दलातला आहे, बाहेरचा आहे, याचे सगळे तपशील तुम्ही कधी उघड करणार?
नक्कीच मुंबई पोलीस दलातला आहे हा, शिंद्यांचा फार जवळचा आहे, हा शिंद्यांचा अत्यंत जवळचा, शिंद्यांचा शार्प शूटर आहे तो, त्याचा संबंध आहे तिथे. हा नशेचा पैसा राजकारणात आणला जातोय, लक्षात घ्या. Maharashtra च्या तरुणांना नशेबाज केलं जात आहे आणि त्यातून राजकारणात हा पैसा ओतून हे हिंदुत्ववादी आम्हाला हिंदुत्व शिकवतात ढोंगी. चला,
राऊत साहेब, एक आणि तुम्ही म्हणालात की यांचे म्हणजे जे कॉम्बिनेशन आहे एकाच वेळेस महायुतीतही आणि महाविकास आघाडीतही, असं कसं होऊ शकतं?
<laughs>
नंबर एक,
असं कसं होऊ शकतं? जनतेला पडलेला प्रश्न असेल.
नंबर दोन, राऊत साहेब, अजित पवारांकडून असा दबाव टाकला जातोय किंवा एक आग्रही मागणी केली जाते की या युतीमध्ये सगळ्यांनी घड्याळ या चिन्हावरच लढावं. sharad Pawar किंवा त्यांचा पक्ष हे मान्य करेल का?
आता हे मी कसं काय सांगू? बघा, शरद पवारांचा एक स्वतंत्र पक्ष आहे. sharad Pawar यांची एक भूमिका असते, विचारसरणी आहे ती जातीय व धर्मांध शक्तींच्या विरुद्ध लढण्यासाठी. sharad Pawar हे पुरोगामी विचारांचे आहेत. sharad Pawar यांनी त्यांच्या जीवनभर भाजपसारख्या प्रवृत्तींशी लढण्यामध्ये त्यांचं आयुष्य घालवलेलं आहे आणि आम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर त्या लढ्यामध्ये अनेकदा उतरलेलो आहोत. त्याच्यामुळे भविष्यामध्ये त्यांचा पक्ष कोणत्या दिशेने जाणार आहे हे sharad Pawar साहेबच ठरवू शकतात.
नाही, पण हे विलिनीकरणाचे संकेत आहेत का?
आणि मला असं वाटत नाही की विलिनीकरण होईल. मी जे काय पवार साहेबांना ओळखतो आणि त्यांच्या विचारसरणीला मी जे काय ओळखतो, ही विलिनीकरणाची प्रक्रिया होईल असं मला वाटत नाही. मी एकदा पवार साहेबांना प्रश्न विचारला होता सहज एका बैठकीत, तेव्हा त्यांनी हे अशक्य आहे सांगितलं.
अजित पवारांच्या राष्ट्रवादीला महायुतीमध्ये मुंबईत घेतलं जात नाहीये. जर अजित पवारांचा पक्ष जर तुमच्यासोबत युती करेल मुंबईत पण शक्य आहे का?
नाही नाही
पण तुम्ही स्वागत करू असं म्हणतायत, म्हणजे
तो स्वागत
नाही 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 आम्ही नाही.
सत्तेतला,
त्यांनी दोन पवार एकत्र येऊन जर भाजपचा पराभव करणार असतील तर म्हणतोय मी.
पण ते असंही म्हणतात जर पुण्यामध्ये तुम्ही जर त्यांच्या सोबत गेलात, म्हणजे ठाकरे बंधू जर सोबत आले, ती ताकद अजून वाढेल.
येतोय ते म्हणून
का असं कोण म्हणतंय?
राष्ट्रवादीचे
दोन्ही दोन्ही राष्ट्रवादी.
कोणती राष्ट्रवादी? नाही, आमची आता पुण्यामध्ये Maharashtra नवनिर्माण सेना आणि शिवसेना या दोघांमधलं जागा वाटपाची चर्चा संपलेली आहे आणि आम्ही दोघेही कामाला लागलेलो आहोत.
दोन्ही राष्ट्रवादी,
जे आमच्याबरोबर येतील त्यांना सोबत घेऊ, नाही तर आम्ही त्यांच्याशिवाय लढू.
त्यात Ajit Pawar असतील.
नाही, Ajit Pawar त्यात नाही.
त्याचबरोबर प्रशांत जगताप यांना उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेत येण्यासाठी ऑफर दिल्याची माहिती सध्या मिळाली.
नाही, माझ्याकडे माहिती नाही.
फोन केला आहे.
उद्धव साहेबांनी त्यांना नक्कीच फोन केला असेल, कारण असे कार्यकर्ते लढणारे जर आमच्याकडे आले तर आम्ही नक्कीच पुढे जाऊ.
सर, भाजपा पुण्यात शिंदेना फक्त 12 जागांची ऑफर देते. मुंबईत देखील काही हालचाल असल्याचं.
12 खूपच दिल्यात जागा, 12 जागा म्हणजे खूप दिल्या. किती पाहिजेत अजून त्यांना? त्यांच्याकडे काय मतं कुठे आहेत? ते भाजपचीच मतं त्यांना मिळतात ना. आता मुंबईमधलं काय ते मला माहीत नाही. बघा, पैशाची सूज आहे त्यांच्या पक्षाला आलेली, बाकी काही नाही.
तेजस्वी घोसाळकर भाजपमध्ये गेल्यानंतर आता त्यांनी अभिषेक घोसाळकर यांचा फोटो लावायला सुरुवात केलेली आहे, ज्यावर शिवसैनिकांनी आक्षेप घेतलेला आहे.
बघा, असं आहे की ज्यांनी शिवसेनेचा पक्ष सोडला त्यांनी आपल्या निष्ठावान शिवसैनिक पतीचा फोटो लावून मतं मागू नयेत. त्यांनी मोदींचा लावावा, अमित शहांचा लावावा, देवेंद्र फडणवीसांचा लावावा, अभिषेक घोसाळकर हे एक निष्ठावंत कडवट शिवसैनिक होते आणि शेवटपर्यंत ते शिवसेनेबरोबरच राहिले आणि तिथेच त्यांना बलिदान द्यावं लागलं.
तर तेजस्वी घोसाळकर गेल्यानंतर घोसाळकर कुटुंबातल्याच एक पुन्हा महिला पुढे येत आहे, तर पूजा घोसाळकर आता राजकारणात येऊ पाहत.
येऊ द्या ना, तरुणांनी येऊ नये का? नवीन लोकांनी राजकारणात यायला पाहिजे. चला, thank you.
Raut साहेब, एक आहे की ठाकरे बंधूंची युती जाहीर झाली, पण अजूनही अशी माहिती मिळते की काही जागांवर अजूनही पेच आहे, अजूनही घासाघीस सुरू आहे.
अजिबात नाही, अजिबात पेच नाही. पेच हा शब्द चुकीचा आहे. शेवटपर्यंत चर्चा होत असतात, दोन्ही बाजूनी काही बदल फेरबदल होत असतात. प्रत्येक जागा आम्हाला जिंकायची आहे आणि असा कोणत्याही प्रकारचा पेच ना Maharashtra नवनिर्माण सेनेकडून टाकला ना शिवसेनेकडून पडलेला आहे. दोन्ही बाजूचे कार्यकर्ते हे हट्ट करतात, त्यांना समजवावं लागतं, त्याचा दबाव नेत्यांवरती असतो. मग ते राजसाहेब ठाकरे असतील किंवा उद्धवजी ठाकरे असतील, कार्यकर्त्यांची समजूत ही प्रत्येक ठिकाणी काढावी लागते. युती असो अगर नसो, एका एका वॉर्डात एका पक्षाचे जेव्हा 10 इच्छुक असतात, एकाला उमेदवारी मिळते तेव्हा 9 तो पेचच असतो ना, तोही पेच असतो.
राऊत साहेब, आज 26
sharad Pawar
Sir, Hindi में
तारीख आहे,
गटासोबत आज तुमची
छत्रपति संभाजीनगर में.
26 तारीख आहे, 30 तारखेला अर्ज भरण्याची शेवटचा दिवस आहे. एबी फॉर्मचं वाटप सुरू झालं आहे का?
सुरू झालंय. 26 तारीख आहे ना आणि 30 तारीख, 4 दिवस फार भरपूर आहेत.
शेवट.
एका दिवसात सगळा कार्यक्रम संपतो. आधी 2 दिवस निघून गेले, कोणी अर्ज भरलेले नाहीत फार, आपण पाहिलं असेल. होणार सगळं, तुम्ही काही चिंता करू नका.
आज राष्ट्रवादी जयंत पाटील येत आहेत राष्ट्र.
आज जयंत पाटील येत आहेत मातोश्रीत,
येऊ द्या ना, चांगली गोष्ट आहे.
अजूनही एनसीपीशी संवाद शेवटच्या क्षणापर्यंत सुरू राहील
चर्चा चालू आहे, हो होणार. NCP बरोबर आमची आघाडी होईल.
होईल.
सर, लातूरात आपण जर बघितलं तर एक अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. एका पोलीस निरीक्षक आपल्या आईला त्रास देतो म्हणून एका 20 वर्षीय तरुणाने आत्महत्या केली आहे. आत्महत्येचा व्हिडिओ देखील समोर आहे.
हो, पण आता असं आहे की मगाशी मी जे पोलिसांविषयी जे बोललो तेच लातूरला लागू पडत आहे. पोलीस हे एकतर गुंडांसारखे वागतायत, दरोडेखोरासारखे वागतायत आणि गृह खात्याचं त्या पोलीस खात्यावरती कोणतंही नियंत्रण नाही, अजिबात नाही. विकास गोगावले मंत्रीपुत्र फरार आहे. एक पोलीस अधिकारी एका कुटुंबाचा छळ करतो, त्यातून आत्महत्या होत आहेत. बीडची प्रकरणं समोर आहेत. कारण पोलिसांना राजकीय कार्यासाठी वापरून घ्यायचं, त्यासाठी अशा गुंड प्रवृत्तीच्या पोलिसांना देवेंद्र फडणवीस यांचं गृह खातं बळ देते. बोले आप हिंदी में,
सर, मामू रशीद जो है छत्रपति संभाजीनगर में शिवसेना पार्टी के आने के बाद देवेंद्र फडणवीस जी टिप्पणी कर रहे हैं, मामू की पार्टी है ये.
मुझे मालूम नहीं.
मामू रशीद जो है शिवसेना आने के बाद जो है देवेंद्र फडणवीस टिप्पणी कर रहे हैं आम आदमी पार्टी।
नहीं, मेरे बारे में कोई जानकारी नहीं है.
वारिस पठान कह रहे हैं कि मुंबई का महापौर मुस्लिम क्यों नहीं होना चाहिए?
पठाण या खान हो.
पठान या खान भी हो सकता है.
हमने राष्ट्रपति किया था मुस्लिम, ये भूल गए ये लोग. हमने मुस्लिम राष्ट्रपति किया है और भारतीय जनता पार्टी के सरकार में तो मुस्लिम राज्यपाल भी हो रहे हैं. ऐसा नहीं है ना. हमने मुस्लिम राष्ट्रपति कितने देश में कितने मुस्लिम राष्ट्रपति भाजपा ने भी किए हैं. डॉक्टर अब्दुल कलाम, जाकिर हुसैन, फखरुद्दीन अली अहमद, कितने मुस्लिम राष्ट्रपति किए. छोड़ दीजिए, चलिए.
तो sharad Pawar NCP.